तू अशा माणसासोबत कशी राहू शकतेस ज्याच्या मनात तुझ्यासाठी ना आदर आहे ना प्रेम? एक पंचवीस वर्षांची मुलगी समोर बसलेल्या तेवीस वर्षांच्या सोनाक्षीला म्हणाली. तू काहीच विचार करू नकोस. तो मला खूप प्रेम करतो आणि आदरही देतो. फक्त प्रत्येकाचं प्रेम दाखवण्याचा अंदाज वेगळा असतो. तो आजकालच्या मुलांसारखा नाही आहे, थोडा वेगळा आहे. समोर बसलेल्या मुलीकडे पाहत सोनाक्षी म्हणाली. सोनाक्षी, मला तुझी काळजी वाटते. तुझ्या डोळ्यात मला कधीच आनंद दिसत नाही, फक्त एक पोकळी दिसते. मी तुझी बहीण आहे, म्हणूनच मी इच्छिते की तू खूप आनंदी राहावं आणि जर तू खरंच आनंदी नसशील तर त्याला सोडून दे, ती मुलगी म्हणाली. सोनाक्षी काही बोलणार तोच एका खड्या आवाजाने तिच्या कानावर आदळला आणि त्या आवाजाने सोनाक्षीच्या श्वासांनी जणू थांबायला सुरुवात केली. तिने वळून पाहिलं तर समोर एक अठ्ठावीस वर्षांचा मुलगा उभा होता. उंच, गोरा, भुरकट डोळ्यांचा, ज्याला पाहून कुणीही हरवून जाईल. पण त्या क्षणी त्याच्या डोळ्यात प्रचंड राग होता, ज्यामुळे सोनाक्षीचे हातपाय थरथरायला लागले. तुमच्याकडे दुसरं काही काम नाहीये का? उगाच इकडे तोंड घेऊन यायचं? त्या मुलाने सोनाक्षीच्या शेजारी बसलेल्या मुलीकडे दात खात म्हणाला. मी माझ्या बहिणीला भेटायला आले आहे, समजलात? आणि मी सोनाक्षी नाही की तुझ्यापासून घाबरीन. त्या मुलीने रागाने उत्तर दिलं. सोनिया ताई, प्लीज तुम्ही अर्णवशी असं बोलू नका आणि तुम्ही निघा आता, सोनाक्षीने थोडं थरथरत म्हणाली. तू याच्यापासून एवढं घाबरतेस का सोनाक्षी? आणि त्याच्यासाठी मला सांगतेस? ठीक आहे, मी जाते, सोनिया रागाने म्हणाली आणि अर्णवकडे कटाक्ष टाकून पाय आपटत तिथून निघून गेली. अर्णवने एक नजर सोनाक्षीकडे टाकली आणि आपल्या रूममध्ये निघून गेला. सोनाक्षीही त्याच्या मागे रूममध्ये गेली. मी मी ताईंना बोलावलं नव्हतं आणि मी काही बोललेही नाही. त्यांना फक्त माझी काळजी वाटली म्हणून आल्या होत्या, सोनाक्षीने थोडं घाबरत म्हणाली. हां, काळजी तर होईलच, तू एका जनावरासोबत राहत आहेस, अर्णवने तिच्याकडे पाहत रागाने उत्तर दिलं. अशी काही गोष्ट नाही आहे, तुम्ही चुकीचं समजत आहात. त्या तुम्हाला काही म्हणत नव्हत्या, त्या फक्त. सोनाक्षी काही बोलणार तोच अर्णव मध्येच बोलला. मला बरोबर चूक समजवू नकोस, समजलीस? आजींचा कॉल आलेला होता, त्यांच्याशी बोलून घे आणि त्यांच्यासमोर काही नाटकं नको करूस, समजली? एवढं बोलून अर्णव वॉशरूममध्ये गेला. सोनाक्षी काही वेळ वॉशरूमकडे पाहत राहिली. मग तिने आजींना फोन लावला. दोन बेलनंतर फोन उचलला गेला. नमस्कार आजी, सोनाक्षीने जबरदस्ती हसत म्हटलं. कायम सुखी राहा, देव तुला सुखी ठेवो. तिकडून आशीर्वाद देत उत्तर आलं आणि सोनाक्षीच्या मनाला एक सुकून मिळाला. तुम्ही कधी येताय आजी? सोनाक्षीने प्रेमाने विचारलं. अजून थोडा वेळ लागेल, यशोदा अजून बरी नाहीये, तिकडून उत्तर आलं. ठीक आहे, आम्ही प्रार्थना करतो की यशोदा काकू लवकर बऱ्या व्हाव्यात, सोनाक्षीने हसून सांगितलं. हो, आणि माझा लाडका कसा आहे? तुला त्रास तर देत नाहीये ना? आजीने विचारलं. तो अगदी ठीक आहे आणि तुम्ही तर जाणता तो मला किती प्रेम करतो. फक्त तुमच्याशिवाय मन लागत नाही, सोनाक्षीने हलकंसं असंच सांगितलं. ठीक आहे माझ्या मुली, मी लवकरच येईन. मलाही तुझ्याशिवाय काही चांगलं वाटत नाही. आता जा आणि अर्णवला पाहून घे, नंतर बोलू, आजी म्हणाल्या. ठीक आहे आजी, आपलं ध्यान ठेवा, बाय, सोनाक्षीने म्हणत फोन ठेवला. तूही स्वतःची आणि अर्णवचं ध्यान ठेव, सदा आनंदी राहा, आजी म्हणाल्या आणि कॉल कट झाला. सोनाक्षीने फोन ठेवला आणि मागे वळली तर अर्णव कपडे घालत होता. मी जेवण लावते आहे, तुम्ही या, सोनाक्षीने अर्णवकडे पाहत शांत स्वरात म्हटलं. तुझ्या उद्धट बहिणीच्या बोलण्याने मन भरून आलं आहे आणि तसंही मी तुला थांबवलं नाहीये. तू फक्त पैशांमुळे माझ्याजवळ आहेस. उद्या कोणी दुसरा पैसे देईल तर कदाचित त्याच्याकडेही निघून जाशील, अर्णवने रागाने सोनाक्षीकडे पाहत म्हटले, जिच्या डोळ्यात अश्रू उभे होते. आता हे फालतूचे नाटक माझ्यासमोर करू नकोस. मी तुझ्या या बनावात अडकणारा नाहीये, त्यामुळे हे बनावटी अश्रू माझ्यासमोर ढाळू नकोस. जो तुझ्या या अश्रूंवर विश्वास ठेवेल त्यालाच हे नाटक दाखव, अर्णवने संतापात म्हटलं आणि रूममधून निघून गेला. सोनाक्षी जमिनीवर बसून रडू लागली. रात्री अर्णव घरी आला तेव्हा सोनाक्षी पलंगाच्या कडेला टेकून झोपलेली होती. अर्णवने एक नजर सोनाक्षीकडे टाकली. ती एखाद्या मासूम लहान मुलीसारखी दिसत होती. अर्णवचे पावलं सोनाक्षीकडे वळली. अर्णवने तिच्या चेहऱ्यावरचे केस बाजूला करत तिचं निरीक्षण करू लागला. अर्णवचे बोटं सोनाक्षीच्या गालांवरून फिरू लागले आणि तो तिच्याकडे झुकला. तेवढ्यात सोनाक्षीचे डोळे उघडले. अर्णवला इतकं जवळ पाहून ती घाबरली आणि मागे सरकली. त्यामुळे ती थेट पलंगाला टेकली. अर्णवने तिचा हात पकडून उठवू लागला. सोनाक्षीने एक नजर अर्णवकडे टाकली. तुम्ही दारू प्यायली आहे, सोनाक्षीने तोंडावर हात ठेवत म्हणाली, कारण अर्णवच्या तोंडातून स्पष्ट दारूचा वास येत होता. हो, पिली आहे. मग काय करशील? जे तुझं काम आहे ते कर, समजलीस का? अर्णव तिच्या दिशेने जात म्हणाला. पण दारू पिणं चांगलं नाही, तुम्हाला माहिती आहे. आणि तुम्ही पुन्हा तिचं. सोनाक्षीचं वाक्य अधुरच राहिलं, कारण अर्णवच्या हाताच्या पाच बोटांची छाप तिच्या गालावर उमटले. तिच्या तोंडून तुझं नाव ऐकायचं सुद्धा नाही आहे मला, समजलीस? ज्या कामासाठी तुला ठेवले आहे ते कर, अर्णवने सोनाक्षीला पलंगावर ढकलत म्हटलं. सोनाक्षीच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. अर्णव सोनाक्षीवर हावी होऊ लागला. सोनाक्षीने विरोध केला नाही, कारण ती जाणून होती की अर्णव जेव्हा त्या बाईला पाहतो तेव्हा राग तिच्यावर काढतो. त्यामुळे सोनाक्षीने अर्णवचा राग सहन करायला शिकली होती. सकाळी सोनाक्षीचे डोळे उघडले तेव्हा अर्णव तिच्या शेजारी शांत झोपलेला होता. सोनाक्षीने एक नजर त्याच्यावर टाकली आणि ती बाथरूममध्ये गेली. थोड्या वेळाने बाहेर येऊन आरशासमोर उभी राहून स्वतःकडे पाहू लागली. गळ्याजवळच्या खुणा आणि चेहऱ्यावर अर्णवच्या बोटांची छाप पाहून तिच्या डोळ्यात पाणी आले. काही वेळाने तयार होऊन ती किचनमध्ये गेली. अर्णव उठला तेव्हा डोकं धरून बसला होता. हे घ्या, डोक्याचा त्रास थांबेल. मी नाश्ता तयार करते आहे आणि तुमचे कपडे काढून ठेवले आहेत, तयार होऊन घ्या, सोनाक्षीने लिंबू पाण्याचा ग्लास पुढे करत म्हटलं. अर्णवने तिच्या हातातून ग्लास घेतला आणि जमिनीवर फेकून दिला.
हे सगळं नाटक आजी आणि आईच्या समोर कर, माझ्यासमोर नाही, समजलीस का? आणि किती वेळा सांगितलंय सकाळी सकाळी माझ्यासमोर येऊ नकोस, सारा दिवस खराब होतो. आता निघ इथून. अर्णवने तिचा हात जोरात पिळत म्हटलं. पण सोनाक्षी काहीच बोलली नाही. त्यामुळे अर्णवने तीव्रतेने तिला ढकललं. सोनाक्षी सावरू शकली नाही आणि ती खाली कोसळली. अर्णवने तिरस्काराने तिला पाहिलं आणि बाथरूममध्ये निघून गेला. सोनाक्षीने आपला हात पाहिला, तो पूर्णपणे लालसर झाला होता. तिच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. ती उठली, रूममधून बाहेर आली, किचनमध्ये जाऊन अश्रू पुसले आणि नाश्ता तयार करू लागली. अर्णव तयार होऊन खाली आला तेव्हा सोनाक्षी हलकं हसत नाश्ता लावत होती. अर्णवने मुद्दाम फोन काढून कोणाशी बोलण्याचं नाटक केलं आणि सोनाक्षीकडे पाहत म्हणाला, अरे यार, काही लोक खूप बेशरम असतात. त्यांची कितीही बेइज्जती केली तरी काही फरक पडत नाही. फक्त पैसे दे, सगळं काम करून देतील. अर्णव सोनाक्षीकडे पाहत होता आणि सोनाक्षीला हे चांगलंच ठाऊक होतं की हे बोलणं तिच्यासाठीच आहे. तरीही तिने काहीच प्रतिक्रिया दिली नाही. या ना, नाश्ता लावला आहे, सोनाक्षीने त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत म्हटलं. त्यामुळे अर्णव अजून चिडला. डायनिंग टेबलजवळ जाऊन तो शांतपणे बसला आणि नाश्ता करू लागला. सोनाक्षीही त्याच्याजवळ जाऊन बसली. नाश्ता झाल्यावर अर्णव गाडीच्या चाव्या घेत म्हटला, आज या घरात कुठलाही फालतू माणूस यायला नको, समजली का तू? आणि तुलाही माझ्या परवानगीशिवाय बाहेर जाण्याची परवानगी नाही. अर्णव एवढं बोलून ऑफिससाठी निघून गेला. सोनाक्षी घरातलं सगळं काम आवरून कुणाला तरी फोन लावते, पण संपूर्ण रिंग झाल्यावरही कोणी कॉल रिसीव्ह करत नाही. म्हणून तिने फोन ठेवून एक पुस्तक वाचायला सुरुवात केली. थोड्या वेळाने सोनाक्षीच्या फोनवर त्याच नंबरवरून कॉल आला आणि तिच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. कॉल उचलत, हॅलो, कशा आहात तुम्ही? सोनाक्षीने खूप प्रेमाने विचारले. हॅलो, तुमच्या आशीर्वादामुळे अगदी छान आहे, तिकडून उत्तर आलं. कधी येणार आहात? तुमची आणि आजींची खूप आठवण येते, सोनाक्षी थोडी उदास होत म्हणाली. का गं, अर्णव हल्ली लक्ष देत नाही का, म्हणून आमची आठवण येते? तिकडून थोड्या शरारती स्वरात विचारलं गेलं. तुम्हीही ना निशाल, संधी मिळाली की चिडवायला विसरत नाहीत, सोनाक्षीने हसत उत्तर दिलं. तू आहेसच इतकी गोड की त्रास न देता राहवतच नाही, निशालने प्रेमाने सांगितलं. काकू कशा आहेत आता? सोनाक्षीने विचारले. बऱ्या आहेत आता. दोन दिवसात आम्ही सगळे येणारच आहोत. तोपर्यंत अर्णवसोबत थोडा प्रायव्हेट टाईम एन्जॉय कर, निशालने हसत सांगितले. सोनाक्षीला अर्णवचं काल रात्रीचं वागणं आठवलं. ठीक आहे, आम्ही वाट बघतोय, लवकर या. आजी कुठे आहेत? त्या सध्या विश्रांती घेत आहेत. बोलायचंय का?
नाही, त्यांना झोपू द्या, संध्याकाळी बोलू. त्यांना आमचा नमस्कार सांगा, सोनाक्षीने प्रेमाने सांगितले. ठीक आहे सोनाक्षी, नंतर बोलू, निशाल म्हणाला. ठीक आहे, स्वतःची आणि आजींची काळजी घ्या, लवकर या. हो येतो, तूही काळजी घे, बाय. निशालने कॉल कट केला. दुसऱ्या दिवशी, काल तू इतक्या लवकर पार्टीमधून का निघून गेलास? समोर बसलेल्या एका मित्राने अर्णवकडे पाहत विचारले. कारण मला राहायचंच नव्हतं आणि तू कारण चांगलंच ओळखतोस, तरीही पुन्हा विचारतोस. अर्णवने कटाक्ष टाकला आणि कामात गढून गेला. माहिती आहे रे, म्हणूनच विचारतोय. तू म्हणतोस तू तिला विसरलास, मग तिला पाहून इतका चिडतोस का? मित्राने थेट विचारले. हो, मी विसरलोय तिला आणि माझ्या वैयक्तिक आयुष्यात मला कुणाचाही हस्तक्षेप नको, अर्णवने रागाने उत्तर दिलं. ठीक आहे, नाही बोलत यावर, पण हे तरी आठवतंय का आज काय आहे? मित्राने विचारले. काय आहे? अर्णवने संशयाने त्याच्याकडे पाहिलं. आज माझा वाढदिवस आहे. पण तुला काय आठवणार? तुला जे आठवायला हवं ते नाही आणि जे विसरावं तेच आठवतं, मित्र थोडा रागावून म्हणाला. Happy birthday Sahil. Sorry यार, आठवत होतं पण कामात विसरून गेलो, अर्णव उठून साहिलला मिठी मारत म्हणाला. आज मी सॉरी एक्सेप्ट करणार नाही, आज जे म्हणेन ते करावंच लागेल, साहिलने मिश्किल हसत सांगितले. ठीक आहे, आज जे म्हणशील ते करेन, अर्णवने हसत उत्तर दिलं. आज संध्याकाळी मी एक पार्टी ठेवली आहे आणि तुला तुझ्या बायकोसोबत यायचं आहे, साहिलने म्हटलं. तर अर्णव त्याच्याकडे चिडून पाहू लागला, कारण साहिलला माहिती होतं की अर्णव सोनाक्षीला कुठेच घेऊन जात नाही. तुला माहिती आहे तरीही सांगतोयस? अर्णवने रागाने विचारले. हो तर वहिनी आहे माझी, आणि तूच आत्ताच म्हणालास ना की मी जे म्हणेल ते तू करशील, साहिल म्हणाला. ठीक आहे, घेऊन येतो. अजून काही? अर्णवने चिडून उत्तर दिलं. थोडंसं असून सुद्धा बघ, चांगलं वाटतं. ठीक आहे, मी निघतो, संध्याकाळी भेटूया वहिनीसोबत, साहिल अर्णवकडे पाहत म्हणाला आणि निघून गेला. अर्णवच्या डोळ्यांसमोर सोनाक्षीचा चेहरा फिरू लागला. थोड्या वेळाने अर्णवही घराकडे निघून गेला. अर्णव घरी पोहोचला तेव्हा सोनाक्षी कपाटात कपडे लावत होती. अर्णव एक बॅग ठेवत म्हणाला, फालतूच्या गोष्टींमधून वेळ मिळाला तर तयार हो, एका पार्टीला जायचं आहे. अर्णव सोनाक्षीकडे पाहत म्हणाला, जिच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि आनंद दोघांचाही रंग स्पष्ट दिसत होता. आणि हो, हेच परिधान कर. तुझी इज्जत असेल ना असेल, पण माझी खूप आहे आणि काही नाटकं नकोय मला. थोड्या वेळात परत येतो, तयार मिळावी. अर्णव एवढं बोलून रूममधून निघून गेला. सोनाक्षीला तर काहीच समजलं नाही की काय घडतंय, कारण अर्णवने पहिल्यांदाच कुठे एकत्र जाण्याचं सांगितलं होतं. तिच्या ओठांवर एक सुंदर हास्य उमटलं. सोनाक्षीने पटकन अर्णवने आणून दिलेली ड्रेस उघडली. एक लाल रंगाची शिफॉनची साडी होती. तिचा चेहरा आनंदाने उजळून गेला. ती साडी घेऊन बाथरूममध्ये गेली आणि तयार होऊ लागली. थोड्या वेळाने अर्णव परत आला आणि रूमचा दरवाजा उघडला तर सोनाक्षीला पाहून एका क्षणासाठी हरवून गेला.
लाल साडी, मोकळे केस, लाल लिपस्टिक, डोळ्यात काजळ, फारसा मेकअप नसतानाही ती खूप सुंदर दिसत होती. सोनाक्षीची नजर अर्णववर गेली तेव्हा अर्णवने दुसरीकडे पाहायला सुरुवात केली. अर्णवने सोनाक्षीकडे दुर्लक्ष करत कपडे उचलले जे तिने आधीच ठेवून दिले होते आणि बाथरूममध्ये गेला. थोड्या वेळाने अर्णव तयार होऊन सोनाक्षीसोबत साहिलच्या घरी निघून गेला. संपूर्ण रस्ता शांततेत गेला. अर्णवने सोनाक्षीला गाडीमधून उतरवलं आणि कार पार्किंगसाठी गेला. अर्णव परत आला तेव्हा सोनाक्षी तिथेच गप्प उभी होती आणि आजूबाजूला पाहत होती. तू इथे काय करत आहेस? आत का नाही गेलीस? अर्णवने समोर पाहत विचारलं. ते ते तुम्ही आले नाहीत म्हणून तुमची वाट पाहत होते, सोनाक्षीने अर्णवकडे पाहत उत्तर दिलं. अर्णव काही बोलणार इतक्यातच त्याची नजर साहिलवर गेली आणि अर्णव सोनाक्षीला तिथेच सोडून पुढे निघून गेला. बस झाला ना खुश? घेऊन आलो तिला, अर्णव साहिलकडे चिडून म्हणाला. तू आत चल, मी वहिनीला घेऊन येतो, साहिल म्हणाला आणि सोनाक्षीकडे वळला. नमस्कार वहिनी, साहिल सोनाक्षीकडे जात म्हणाला. नमस्कार. हॅपी बर्थडे साहिल भाऊ, देव तुम्हाला नेहमी आनंदी ठेवो, सोनाक्षीने असंच शुभेच्छा दिल्या. तसं वहिनी, आज तुम्ही खूपच कयामत दिसत आहात. अर्णव खूपच नशीबवान आहे जो तुम्ही त्याला मिळाल्या, साहिलने हसत हसत म्हटलं. तेव्हा सोनाक्षी मंद हसली. बोलत बोलत साहिल आणि सोनाक्षी गार्डनमध्ये पोहोचले होते. अर्णव आपल्या बिझनेस पार्टनरसोबत बोलत होता. साहिलने सोनाक्षीला एका जागी बसवलं आणि दुसऱ्या पाहुण्यांकडे लक्ष द्यायला लागला. सोनाक्षीच्या नजरा सतत अर्णवला शोधत होत्या. इतक्यात अर्णव तिथं आला आणि सोनाक्षीचा हात धरत म्हणाला, चला. थोडासा रागात होता तो. त्याच्या मागे साहिलही अर्णवला थांबवायला आला, पण सोनाक्षीला काहीच समजलं नाही, कारण आत्तापर्यंत सगळं ठीक होतं. ऐकलं नाही का मी काय म्हणालो? अर्णवने रागात आणि थोड्याशा कडक आवाजात विचारलं. तेव्हा सोनाक्षी घाबरून उठली आणि अर्णवसोबत निघाली. एक मिनिट अर्णव, आधी माझं बोलणं ऐक, मग जा, मी नाही अडवणार, साहिल अर्णवचा हात धरून म्हणाला. अर्णव थोडं दूर जाऊन बोलला. बोल, काय म्हणायचंय? मी तिला बोलावलं नव्हतं, शपथ घेऊन सांगतो, ती जबरदस्ती आली आहे फक्त तुला जळवण्यासाठी. पण अर्णव, तुझ्याकडे तर सोनाक्षी वहिनी आहे, ती तर तिच्याहीपेक्षा जास्त सुंदर आहे आणि तू तर तिच्याशी सुंदरतेमुळेच लग्न केलं होतंस ना? मग तू का तिला हे जाणवू देतोस की ती अजूनही तुझ्या आयुष्यात महत्त्वाची आहे? तुला दाखवायलाच पाहिजे की सोनाक्षी वहिनी तिच्यापेक्षा जास्त महत्त्वाची आहे, साहिल अर्णवकडे पाहत म्हणाला. अर्णवला साहिलचं बोलणं थोडं बरोबर वाटलं, कारण खरंच त्याने सोनाक्षीच्या सौंदर्यामुळेच लग्न केलं होतं. दुसरीकडे सोनाक्षी एका कोपऱ्यात उभी होती. सकाळपासूनच तिला थोडे चक्कर येत होते आणि तब्येतही बरी वाटत नव्हती. पण अर्णवसोबत पहिल्यांदाच कुठे बाहेर जाण्याच्या आनंदात तिने स्वतःकडेच लक्ष दिले नव्हते. अर्णव साहिलशी बोलून सोनाक्षीकडे आला आणि म्हणाला, चल आत. अर्णवने सोनाक्षीला कमरेतून जवळ ओढलं. सोनाक्षी जितकी अर्णवला समजून घ्यायचा प्रयत्न करत होती तितकाच अर्णव तिला अधिक गोंधळात टाकत होता. ती काही न बोलता अर्णवसोबत चालत गेली. तेवढ्यात सोनाक्षीची नजर समोर पडली. एक मुलगी शॉर्ट ड्रेसमध्ये, केसांचा अंबाडा, चेहऱ्यावर खूप मेकअप आणि सगळ्यांशी इतरत बोलत होती. सोनाक्षीने अर्णवकडे एक नजर टाकली आणि तिला अर्णवच्या रागाचं कारण समजलं. हॅलो मिस्टर मलिक, ही माझी पत्नी अर्णव सोनाक्षी मेहरा. अर्णवने सोनाक्षीची समोर ओळख करून दिली. सोनाक्षीनेही हसून हॅलो म्हटलं. अर्णव, तुझी वाईफ तर खूपच सुंदर आहे, कुठं लपवून ठेवली होतीस? मलिक म्हणाला. कोहिनूर प्रत्येकाच्या समोर दाखवत नाहीत, नजर लागते. अर्णव समोर उभ्या असलेल्या त्या मुलीकडे पाहून म्हणाला, जिच्या डोळ्यात स्पष्ट राग दिसत होता. अर्णवच्या मनाला शांती मिळाली. पहिल्यांदाच सोनाक्षीसोबत असताना त्याच्या चेहऱ्यावर हास्य उमटलं. सोनाक्षी सगळं समजूनही शांत होती, कारण अर्णव खुश होता. इतक्यात सगळे कपल्स डान्ससाठी फ्लोअरवर गेले. ती मुलगीही एका मुलासोबत डान्स फ्लोअरवर गेली, मुद्दाम अर्णवला दाखवण्यासाठी. अर्णवने सोनाक्षीचा हात धरला आणि डान्स फ्लोअरकडे जायला लागला. तेव्हा सोनाक्षी घाबरत म्हणाली, माझी तब्येत ठीक नाहीये, मी डान्स करू शकत नाही. मी तुला नाटक पाहण्यासाठी नाही आणलं इथे, जे सांगितलं आहे ते कर. अर्णवने सोनाक्षीला कमरेतून धरलं आणि डान्स फ्लोअरवर घेऊन गेला. अर्णवने सोनाक्षीला जवळ घेत तिच्या चेहऱ्यावरून केस हटवले आणि तिच्या कपाळावर किस केला. सोनाक्षीच्या डोळ्यांनी विस्फारले, कारण अर्णव सार्वजनिकपणे किस करेल हे तिला स्वप्नातही वाटलं नव्हतं. अर्णव सोनाक्षीला फिरवत होता. सोनाक्षीचं डोकं फिरायला लागलं होतं, पण ती स्वतःला सावरत होती, कारण तिला माहीत होतं काहीही झालं तर अर्णव रागावेल. ती सावरत सावरत शेवटी अर्णवच्या मिठीत कोसळली. अर्णवने जाणवलं की सोनाक्षी हलत नाहीये, म्हणून तिला उचलून डान्स फ्लोअरवरून खाली आणलं. साहिलही हे पाहून घाबरला. काय झालं वहिनीला? तो काळजीत विचारत होता. तू डॉक्टरला बोलाव. अर्णव तिला साहिलच्या रूममध्ये घेऊन गेला आणि बेडवर झोपवून तिचा हात चोळू लागला. एवढ्यात पार्टीतच असलेली डॉक्टर साहिलसोबत आली. अर्णव मागे झाला. डॉक्टरने सोनाक्षीची तपासणी केली आणि अर्णवकडे पाहत म्हणाली, अभिनंदन मेहरा साहेब, तुम्ही बाबा बनणार आहात. फक्त तुमच्या पत्नीची नीट काळजी घ्या आणि तू नीट काळजी घे सोनाक्षीची, डॉक्टर अर्णवला म्हणाली. साहिल अर्णवच्या गळ्यात पडत म्हणाला, अरे वा, अभिनंदन अर्णव, मी काका होणार आणि तू बाबा. अर्णवने थोडंसं हसत साहिलला बाजूला करत डॉक्टरकडे पाहिलं. डॉक्टर, ही गोष्ट कृपया बाहेर कोणालाही सांगू नका. ठीक आहे, जसं तुमचं म्हणणं, असं म्हणत डॉक्टर निघून गेली. अर्णव साहिलकडे पाहत म्हणाला, तू पण कुणालाही सांगू नकोस. पण का अर्णव? साहिलने विचारलं. अर्णवने त्याला थोडं वेळ एकटं सोडायला सांगितलं. साहिल बाहेर गेला. अर्णव सोनाक्षीच्या जवळ आला. ती त्याला बघून हलकसं हसली. हे सगळं काय आहे? अर्णवने विचारल्यावर सोनाक्षीचं हसू थांबलं.
मी तुम्हाला सांगणारच होते पण वेळच. सोनाक्षी अळखळत बोलत होती, पण त्याआधीच अर्णव बोलला, मला अजून जबाबदाऱ्या नकोत. आपल्या कॉन्ट्रॅक्टमध्ये मुलाबाळाचा काही उल्लेख नव्हता. अर्णवने थोडकंच कठोरपणे सांगितलं. सोनाक्षीच्या डोळ्यात अश्रू आले. हे नाटक माझ्यासमोर करू नकोस. तुला माहिती आहे ना मी काय आहे? मी बाहेर वाट बघतोय, लवकर ये. असं म्हणत अर्णव रूममधून निघून गेला. सोनाक्षीची आशा पुन्हा एकदा तुटली. बाहेर आल्यावर एक मुलगी सोनाक्षीच्या जवळ आली. तिचा हात पकडून म्हणाली, ठीक आहेस ना? वाटतं अर्णव तुझी नीट काळजी घेत नाही. पण मी इतकं जाणते की कोहिनूरची खूप जपून काळजी घेतली जाते. ती मुलगी हसत अर्णवकडे बघत होती. अर्णवने दात खाऊन उत्तर दिलं, कोणाची कशी काळजी घ्यायची हे मला चांगलं माहीत आहे. आणि तू तुझ्या नवऱ्यावर लक्ष ठेव, तो कुठं दुसरीकडेच निघून जाईल. मी माझ्या बायकोची योग्य ती काळजी घेतो. असं म्हणून अर्णव सोनाक्षीचा हात धरून निघून गेला. ती मुलगी सीमा अर्णवकडे बघत राहिली. इतक्यात कुणीतरी तिच्या खांद्यावर हात ठेवला. सीमा, मी तुला म्हटलं होतं ना इथे येऊ नकोस, मग का आलीस? तुला काय मिळतं अर्णव समोर येऊन? तूच तर त्याला सोडलं होतंस. साहिल चिडून म्हणाला. तू पण माझा मित्र आहेस साहिल, अशा तिरस्काराने का बोलतोस? आणि अर्णव समोर आल्यावर मला जे समाधान मिळतं त्याची तुला कल्पना नाही. सीमा रागाने म्हणाली. कसलं समाधान? तू अर्णवशी इतकं वाईट वागलीस आणि अजूनही इतकं गर्वाने बोलतेस. खरंच आज मला तुझा मित्र होण्याचं लाजीरवाणं वाटतं. असं म्हणत साहिल निघून गेला. सीमा त्याच्याकडे बघत राहिली आणि मग तीही निघून गेली. सोनाक्षी अर्णवसोबत रूममध्ये आली. अर्णव बाथरूममध्ये गेला. काही वेळाने बाहेर आला तोवर सोनाक्षी बेडच्या कडेवर डोकं झुकवून बसलेली होती. जा, कपडे बदल, अर्णव म्हणाला. सोनाक्षी बाथरूममध्ये गेली. परत आल्यावर अर्णवने तिच्याकडे नजर टाकली. डोळे लाल झाले होते. स्पष्ट होतं ती रडली होती. आजीशी बोललोय, त्या परवा येणार आहेत. त्यांच्या येण्याआधी हे नाटक संपव. त्यांना याबाबत काहीही माहिती मिळू नये, समजली का? आणि चुकूनसुद्धा जर त्यांना समजलं तर काय होईल याची कल्पनाही करू नकोस. अर्णवने तिच्याकडे बघत थेट धमकीच्या सुरात सांगितलं. फक्त एकदा माझं ऐका. देवाचे लाख लाख शुक्र आहे की त्याने आपल्याला इतकी मोठी खुशखबरी दिली. आपण असं त्याचा अपमान कसं करू शकतो? सोनाक्षीने अर्णवकडे बघत बोलायचा प्रयत्न केला. देवाला काही देणं घेणं नाही. मला तुझ्या सगळ्या शंका काटशंका समजतायत. जर हे बाळ झालं तर आजी सगळी प्रॉपर्टी त्याच्या नावावर करतील आणि मग तू मला ब्लॅकमेल करशील. तसं काही नाही, तुम्ही मला चुकीचं समजत आहात. सोनाक्षीचे अश्रू ओघळू लागले. हे भावनिक नाटक माझ्यासमोर चालणार नाही, समजली का? एकतर मला डिवोर्स दे, नाहीतर उद्या सकाळी अबॉर्शनसाठी तयार राहा. शेवटचा निर्णय तुझा आहे. सोनाक्षी अर्णवचं ऐकून हादरली. तिला वाटलंही नव्हतं की अर्णव असं काही बोलेल. ती उठून बाहेर जाण्यास लागली तेव्हा अर्णवने तिचा हात पकडत म्हटलं, कुठे चाललीस? तुझं काम अजून संपलेलं नाही. असं म्हणत त्याने तिच्या गालावर हात फिरवला.
अर्णव प्लीज, सोनाक्षीने त्याचा हात बाजूला करत म्हटलं. तेव्हा अर्णवने तिचा हात पकडून तिला पाठीमागून जवळ ओढलं. कानाला कमी ऐकू येतंय का की दुर्लक्ष करते आहेस? अर्णव सोनाक्षीचा हात घट्ट पकडत म्हणाला, ज्यामुळे सोनाक्षीच्या गालावर अश्रू वाहू लागले. अशी काही गोष्ट नाहीये, फक्त अजून. सोनाक्षी बोलणार होती पण अर्णव तिला उचलून घेत म्हणाला, जेव्हा काही गोष्ट नाही तर माझी साथ दे. अर्णव तिला बेडवर झोपवत तिच्यावर झुकून म्हणाला. सोनाक्षीने चेहरा बाजूला फिरवला. अर्णवने तिचा चेहरा पुन्हा आपल्याकडे वळवून म्हणाला, मला कोणी दुर्लक्ष करावं हे अजिबात आवडत नाही, कळालं? अर्णवने तिच्या गालावर चुंबन घेतलं. सोनाक्षीने डोळे बंद केले, कारण नेहमीप्रमाणे तिच्या इच्छा अनिच्छा कधीच अर्णवसाठी महत्त्वाच्या नव्हत्या. अर्ध्या रात्री सोनाक्षी अजूनही झोपलेली नव्हती. तिने शेजारी पाहिलं, अर्णव शांतपणे झोपलेला होता. सोनाक्षी त्याच्याकडे पाहत भूतकाळात हरवली, जेव्हा ती अर्णवला पहिल्यांदा भेटली होती. फ्लॅशबॅक. सोनाक्षी आपल्या घरात आई लताताई आणि वडील अनिल आणि मोठी बहीण सोनिया यांच्यासोबत राहत होती. त्यांच्या घराच्या बाजूला एक मुलगा राहत होता, अनिश. त्याला सोनाक्षी आवडायची. ती कॉलेजला जात असताना तो तिच्या मागे यायचा. सोनाक्षीने त्याला अनेकदा समजावलं की मागे येऊ नकोस, पण तो मानायचाच नाही. तुला सांगितलं होतं तरीसुद्धा माझ्या मागे येतोस. मी स्पष्ट सांगितलंय, माझ्या मनात तुझ्यासाठी काहीच नाही. सोनाक्षी अनिशकडे रागाने पाहत म्हणाली आणि घराकडे निघून गेली. मी खरंच खूप प्रेम करतो तुझ्यावर. तुला विश्वास नसेल तर मी जीव देऊन दाखवतो. अनिश तिला बघत म्हणाला. तू वेडा आहेस का? मी सांगितलंय ना, आजपासून तुझं तोंड पण दाखवू नकोस. सोनाक्षीने रागाने म्हटलं आणि निघून गेली. आलीस माझी बाळ, खूप उशीर झाला. लताताईने सोनाक्षीच्या कपाळावर किस घेत म्हणाल्या. आई, आज एक्स्ट्रा क्लासेस होते म्हणून उशीर झाला आणि खूप भूक लागली आहे. सोनाक्षी आपल्या पोटावर हात फिरवत म्हणाली. ठीक आहे, आधी तोंड हात धुवून ये, मी जेवण वाढते. लताताई म्हणाल्या. सोनाक्षी तोंड हात धुवून आली तेव्हा सोनिया तिला म्हणाली, आलीस? पण हा अनिश तुझ्या मागे काय करत होता? तो पागल आहे ताई, मी समजावते तरीही मागे येतो. विचार करते आज बाबांना सांगावं. सोनाक्षी म्हणाली. पागल झालीस का? बाबांना सांगू नकोस, नाहीतर बाबांमुळे आपलं कॉलेज बंद होईल. सोनिया घाबरून म्हणाली. वडिलांच्या भीतीमुळे सोनाक्षीने मान डोलावली. लताताईंनी जेवण वाढलं. दोघी बहिणी एकत्र बसून जेवायला लागल्या. आज तुम्ही दोघी बहिणी लवकर तयार व्हा, हवेलीत दावत आहे. शहरातून आत्या आलीये, त्यांना भेटायला बोलावलंय. लताताईंनी सांगितलं. सोनिया आणि सोनाक्षीने होकार दिला आणि पुन्हा अभ्यासात गुंतल्या. सोनाक्षी, अनिश दिसायला ठीक आहे, त्याच्याशी बोलायला लागलीस तर तुझे खर्चही उचलून घेईल, मग कळणारही नाही कोणाला. सोनियाने हसत म्हटलं. ताई, सगळं काही पैसे नाही असत. मी स्वतः शिकून सवरून खर्च उचलू शकते आणि बाबाच सगळं सांभाळतात. सोनाक्षी म्हणाली. अगं, बाबांची कमाई फक्त खाणं आणि शिकण्यासाठी पुरते, कॉलेजही पायदळ चालत जावं लागतं. सोनिया चिडून म्हणाली. सोनाक्षी हसून म्हणाली.
ताई, बाबाच सगळं तर करतात आणि तुम्ही विसरलात का आपल्यालाच हवेलीला जायचंय. अरे हां, चल अभ्यास बाजूला ठेव, कपडे काढ. काय माहिती एखादा श्रीमंत मुलगा मला पसंत करेल. सोनियाच्या डोळ्यात चमक होती. सोनाक्षी हसली. दोघी तयार होऊन खाली आल्या, जिथे लताताई आणि अनिल आधीच तयार होते. कोणाची नजर लागू नये माझ्या मुलींना, लताताई सोनिया आणि सोनाक्षीच्या कपाळावर काळा टीका लावत म्हणाल्या. तर सोनिया आणि सोनाक्षी हसून टाकले. मग सगळेच हवेलीतील दावतसाठी निघाले. सोनाक्षी सगळ्यांसोबत चालत होती, पण सोनिया हवेली बघून खूप खुश होऊन पुढेच निघून गेली. लताताई आणि अनिलजी आत आले आणि जवळच्या उभ्या असलेल्या एकावन्न वर्षांच्या बाईकडे बघत म्हणाले, नमस्कार सुरेखा. सुरेखा आत्याने दोघांना उत्तर दिलं. कशा आहात? खूप दिवसांनी आलात तुम्ही? लताताईने आपुलकीने विचारलं. हो, तुला माहितीच आहे ना, महविश आणि अंश गेल्यानंतर त्यांची मुलं माझ्यावर आहेत, म्हणून नाही येता आलं. आणि तुझ्या मुली कुठे आहेत? आता मोठ्या झाल्या असतील. हो आत्या, ही माझी मोठी मुलगी सानिया आणि ही छोटी सोनाक्षी. लताताई इथून तिथं बघत म्हणाल्या, जिथे सोनिया नव्हती. मग सुरेखाकडे बघून म्हणतात, दोघेही शिक्षण घेत आहेत. लताताईने सोनाक्षीला ओळख करून दिलं. नमस्कार, सोनाक्षीने प्रेमाने नम्रपणे म्हटलं. नेहमी आनंदी राहा. पण बाळ, आम्ही तुझ्या आत्या नाही, सुरेखा म्हणाल्या. तर सोनाक्षी लताताईंकडे बघू लागली की आता काय बोलावं. अगं तिकडे काय बघतेस? मी तुझी आजी आहे, आजी म्हणा, आत्या हसत म्हणाल्या आणि सोनाक्षीच्याही चेहऱ्यावर हास्य उमटलं. जा सोनाक्षी, बघ जरा सोनिया कुठे आहे, लताताई म्हणाल्या आणि सोनाक्षी तिला शोधायला निघाली. अनिल, एक गोष्ट सांगू का? ऐकाल का माझं? सुरेखाने विचारले. हो आत्या, तुमचा प्रत्येक शब्द डोक्यावर, हुकूम करा, अनिल म्हणाले. सोनाक्षी खूप आवडते आम्हाला. तिला आम्ही आमच्या नातवाची नवरी बनायचं ठरवलं आहे. हे ऐकून अनिल आणि लताताई एकमेकांकडे बघू लागले. आत्या, थोडा वेळ द्या, मी विचार करतो. मुलीचा बाप आहे मी, मोठीला सोडून लहानचं लग्न कसं करून देऊ? तर हा होता आपल्या या कथेचा पहिला पार्ट. तर तुम्हाला आजचा हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. धन्यवाद.